साहित्याच्या क्षेत्रामध्ये आज एक चाळीस एक वर्ष झाली किंवा त्या आधीपासून पण म्हणजे तुमच्या वडिलांच्या पासून खूप मोठा काळ तुम्ही काम करताय आणि हां हां तर
हो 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 हो. मी जवळजवळ साठ वर्ष आहे ह्या प्रांतामध्ये. पहिले सुरुवातीचे सात वर्ष त्यांच्या हाताखाली होतो मी आणि नंतर स्वतंत्रपणे माझी बावन्न वर्ष झाली आहेत.
हां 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 तर ह्या पूर्ण मोठ्या इतक्या कार्यकाळामध्ये तुम्ही चित्रकारांना खूप मोठा एक अवकाश मिळवून दिला, त्या दिवाळी अंकात असेल किंवा साप्ताहिकांमध्ये असेल किंवा ज्या पण साहित्य क्षेत्रामध्ये असेल,
हां. हां. हो हो. होय. होय. हां.
तर हे तुम्हाला का करावं असं वाटलं? कारण त्या अगोदर इतक्या प्रमाणात कुणी करत नव्हतं, तर त्यामागची काय कारण असतील?
हो हो. त्याच्या मागची धारणा अशी आहे की माझे वडील स्वतः चित्रकार, चांगले चित्रकार होते आणि त्यांनी जेव्हा मासिकं काढली तेव्हा त्याच्यामध्ये हा जो चित्राचा भाग जो आहे किंवा आता आता सजावट हा शब्द फार रूढ झाला आहे, मला आवडत नाही तो, पण त्या सजावटीसाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते जे पूर्वी कोणी केले नव्हते आणि त्यांना तो ती दृष्टी होती.
हां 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 बरोबर.
त्यासाठी ते पाश्चात्य नियतकालिकं बघायचे, त्यातनं काय आणता येईल काय हे बघायचे.
हां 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 हां
म्हणजे अगदी हंस सुरू केला सेहेचाळीस साली, त्याच्या आधी सत्यकथेचे संपादक होते ते चार वर्ष, तिथेही त्यांनी चित्रांचे प्रयोग केले.
हां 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 हं, हं, हं.
दलाल, mulgavkar आदी चित्रकारांच्याकडनं चित्र काढून घेणं आणि कव्हरवरती सुद्धा काही वेगळे प्रयोग करणं, म्हणजे त्याला ललित रूप देणं, हा त्यांचा मोठा म्हणजे का गुण होता.
हां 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 गोल होता, बरोबर.
आणि ते सगळं माझ्याकडे आलेलं कसं, तर मी कमर्शियल आर्टला होतो, त्यामुळे आर्टचं माझं शिक्षण झालेलं होतं आणि ते सगळं मी बघत होतो.
हां हां <laughs> हां
सात वर्ष त्यांच्या हाताखाली होतो तेव्हा ते मी सगळं फार बारकाईनं बघत होतो आणि चित्रांविषयी मलाही <laughs> लळा होता आणि ते आपोआप म्हणजे ते असं वाहतच गेलं, म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे.
हां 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 हां
आणि सारा वेळ त्यांची लेआउट्स आणि चित्रकारांची होणाऱ्या चर्चा, भेटीगाठी, नवीन करण्याचा ध्यास, हे सगळं मी अगदी जवळून बघत होतो.
हां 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 हां
त्यामुळे चित्रकारांवरती विशेष प्रेम होतं आणि चित्रकलेवरती पण प्रेम होतं, असं झालं ते.
हां हां हां. आता सर तसं पाहायला गेलं तर मला खूप काही म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं बुक पब्लिश करतो किंवा एखादं पुस्तक मार्केटमध्ये घेऊन येतो तर त्यावेळेस खूप सारे वेगवेगळे प्रश्न त्या पब्लिकेशनवाल्यांसमोर असतात की हे पुस्तक कसं खपेल किंवा बाकीच्या सगळ्या इतर गोष्टी असेल, मार्केट असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल.
हो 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 हो.
तर त्या काळात एक वाचण्यासाठी पुस्तक ही एक संकल्पना होती आणि आता तुम्ही त्यात पाहण्याची चित्र हे टाकलं होतं.
हां. हो. हो. हो, हो.
तर कसं म्हणजे तुम्हाला कुठल्या गोष्टीचे अनुभव आले की मग मार्केटमधून असतील, वाचकांकडून असतील, काही कसा प्रतिसाद मिळत होता या सगळ्या गोष्टींना?
हां. प्रतिसाद चांगलाच. जेव्हा जेव्हा मी प्रयोग केले ना तेव्हा प्रतिसाद चांगलाच मिळत गेला.
हां. हां.
आणि कुठलीही गोष्ट आपण सातत्याने जर वाचकासमोर ठेवली तर ती हळूहळू रूढ होते, आवडत जाते लोकांना, असा अनुभव होता.
हां. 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 हां.
तर मला तर ज्या वेळेला सुभाष अवचट मला माझ्याकडे चित्र काढायला लागले त्याच्या आधी ती जरा पारंपरिक शैलीतली चित्र होती, थोडासा जुनाटपणा होता, स्टॅटिक म्हणावी तशा तऱ्हेची होती ती चित्र.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हं, हं. हं.
पण सुभाषनी त्याला एक वेगळं परिमाण दिलं.
हां, हं.
आणि नंतर चंद्रमोहन कुलकर्णी आले, मध्ये आणखीन बुवा शेटे होते, मेहबूब खान यांनी थोडं थोडं काम केलं, धनंजय सस्तकर होते, त्या सगळ्यांनी काम चांगलंच केलं.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं. हं. हां, हां. हां, हां.
परंतु जास्त दीर्घकाळ सुभाष अवचट आणि चंद्रमोहन कुलकर्णी आणि यांच्या एक वेगळ्याच धाटणीची चित्र होती ती.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां.
साहित्याचं जे काही त्यातला कंटेंट असेल तो पुढे नेणारी अशी ती चित्र होती.
हं, हं. हां, हां. हां. हं, हं, हं.
म्हणजे ती चित्र नुसती वर्णनाच्या भर हुकूम काढलेली नव्हती.
बरोबर. म्हणजे इलस्ट्रेशन.
हा, इलस्ट्रेशनला सुद्धा एक वेगळा आयाम त्यांनी दिलेला होता आणि त्यांचं चिंतन त्याच्यामध्ये दिसत होतं.
हां, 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 हां. हो, बरोबर.
म्हणजे ते कथेला किंवा ललित ले लेखनाला आहे त्याच्यापेक्षा पुढे नेण्याची किंवा वाचकाच्या मनात जास्त कुतूहल निर्माण करण्याची शक्ती त्या दोघांच्या चित्रकलेमध्ये होती.
हं, हं. हं. हां. हां. हं, हं. हां, हां. <chuckles> हां. अ,
ज्यावेळी आपण हंस मासिक सुरू केलं आणि त्यात एक तीस चाळीस वर्षापूर्वी.
जे चित्रकार आहेत, समजा श्रीधर आंबोरेंसारखे चित्रकार असतील, तर ह्या चित्रकारांची चित्रकारांचा प्रवेश कसा झाला हंसमध्ये, त्याच्या काही आठवणी तुमच्या?
हो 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 हो. हां, ते असं झालं की आधी परसवाळ्यांची चित्र माझ्याकडे त्यांनी आपण हिंगोलीहून पाठवली होती आणि ती मला आवडली होती.
हां. हां. हां.
आणि त्याचं असं झालं की मी प माझ्याकडे काही एन्काउंटरचे अंक होते, अमेरिकन लिटररी मॅगझिन, तर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा बघितलं की म मजकुराला सोडून अशी काही स्वतंत्र चित्र त्याच्यामध्ये दिलेली आहेत.
हां. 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 हां, हां.
ते अर्थात अमेरिकन विषय होते त्या ह्याच्यातले आणि त्याचा मजकुराशी काही संबंध नव्हता.
हां, हां. काही संबंध. हां.
तेव्हा मला पहिल्यांदा कल्पना स्ट्राईक झाली की ही आंब यांची चित्र जी आहेत परसवाळ्यांची ते आपण अशा तऱ्हेने देऊ ज्याचा हे नाही.
हां, हां, हां. हं, हं. हां, हां. हं, हं.
पण ती नुसती फिलर म्हणून मला वापरायची नव्हती, मला त्याला वेगळं स्थान.
नव्हती. बरोबर.
सुरुवातीला काही याच्यात त्यांचा आकार वगैरे लहान होता, जशी स्पेस मिळेल त्याप्रमाणे, पण नंतर मग ती हळूहळू वाढत गेली.
हां, हां, हां. हां, हां.
मग आंबोरे आले, त्यानंतर आणखी दास नावाचे आणखी एक मोठे चित्रकार होते, प्रकाश कामतीकर होते, दुलंगे होते, असे अनेक लोक मग ते आपणहून पाठवायला लागले.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां.
म्हणजे त्यांना कळलं की हा एक प्लॅटफॉर्म आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे, म्हणून मग ते संख्या वाढत गेली आणि चित्रांच्या वेगवेगळ्या त्यांच्या शैली वेगळ्या वेगळ्या होत्या, विषय वेगळे होते, त्यामुळे आपोआपच तो वेगळेपणा येत गेला आणि ते एक मोठं आकर्षण
हां, हां. हां. हां, हां. हां, हां. हं, हं. बरोबर. हां.
हां, हां.
झालं, निर्माण झालं वाचकांमध्ये.
हां. आता सर, ज्यावेळेस जसं तुम्ही आता श्रीधर अंभोरे सरांचं नाव घेतलं, तर तुम्हाला आज आठवतंय की श्रीधर अंभोरे पहिली भेट कधी झाली किंवा म्हणजे त्यावेळेसचा काही एखादा किस्सा किंवा काही अनुभव?
हो हो, त्यावेळेला ते मला वाटतं पोस्टात नोकरी करत होते आणि पोस्टातून ते परस्परच आले होते.
हां. हां.
काहीतरी शनिवार किंवा घरी यायचे ते, आमच्या कर्वे रोडला घर होतं तिथे आले होते आणि येताना चित्र घेऊनच आले होते.
हां. हं. हं, हं.
त्यांच्याकडे कायम चित्रांचा गठ्ठा तयार असायचा.
हां, हां. <chuckles> असायची. हां.
तर ते त्या एका भेटीमध्ये ते बरीच चित्र देऊन गेले आणि ते फक्त अंकासाठीच असाच त्याचा विचार होता, म्हणजे इतर काही त्याच्यामध्ये विचार नव्हता.
हां. हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
आणि ती रेखाटनं म्हणून छापायची असं होतं.
हां, हां. हं.
त्यावेळेला विषय फारसे नव्हते चर्चांमध्ये, पण समकालीन साहित्य येणार जाणार, त्यांच्या भेटीगाठी, ते जास्ती हिंडणारे होते लेखक, बऱ्याच लेखकांशी त्यांचा परिचय होता.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हो, बरोबर. हं, हं, हं. त्यांचा संपर्क.
तर त्या आठवणी, त्यानंतर साहित्य यांच्या चर्चा त्यांच्या भेटीमध्ये व्हायच्या आणि पुस्तकं याच्याबद्दल मग तुम्हाला काय वाटतं, नवीन काय आहे, अशा तऱ्हेनं ती चर्चा रंगत जायची आणि मग चित्रांचा विषय आपोआपच यायचा आणि ते मग सुरू झालं तिथून.
हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां. <chuckles> हां, हां. हां, हां. <chuckles> हां. हां, हां.
ते साधारण चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल.
हां, हां. तरी समजा मला माहित नाही आता आज तुम्हाला आठवत असेल की नाही, पण आतापर्यंत सर तर किती चित्र छापले असतील हंसनी अंभोरे सरांची?
हां, आंबोऱ्यांची आंबोऱ्यांची तरी दोन एकशे चित्र छापले, दोनशे तीनशे चित्र छापली असतील.
हां. बाप. अरे बाप.
हो, परसवाळ्यांची तेवढीच असतील.
<chuckles> हां.
त्यांनी हे दोघे म्हणजे आपल्या अंकाचे मेरुमणी होते असं म्हटलं तर चालेल.
हां. <chuckles> अ, अंभोरे सरांची जी चित्र आहेत त्या चित्रांना म्हणजे त्यांच्या सोबत मी बऱ्याचदा गप्पा मारतो, तर चित्रकलेतल्या जी काही मंडळी आहेत चित्रकला क्षेत्रातली, ती चित्रकार म्हणून ॲक्सेप्ट करत नव्हती खूप दिवस.
हां, हो. हो हो हां,
ज्यावेळेस त्यांचं थोडं नाव झालं, सगळ्या गोष्टी आल्या, लोकांना कळलं की आता आपण नाकारू नाही शकत, तर त्यावेळेस त्यांना ॲक्सेप्ट करावं लागलं.
हो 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 हो
पण तुम्ही एक साहित्य साहित्य क्षेत्रात असताना सुद्धा त्या चित्रांना तुम्ही स्थान दिलं.
हो हो
तर मला हेच विचारायचं आहे की ती चित्र पाहून तुम्हाला काय वाटतं नेमकं, म्हणजे कसं वाटतं एक प्रेक्षक म्हणून तुम्ही ज्यावेळेस बघता ते चित्र, रसिक म्हणून बघता?
हां, त्याचं असं की कुठलंही चित्र असेल तर त्याच्यामध्ये आधी त्यांनी त्याची शैली काय आहे आणि विषय काय आणि रेखाटनाची शक्ती काय किती आहे त्याची, कारण लाईनमधला फोर्स जो म्हणतात तो पहिल्यांदा दिसतो आधी आणि मग आपण ते बघत राहतो खेळल्यासारखे.
हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां. हं, हं, हं.
तर त्याच्यामध्ये every picture is a poem without words असं म्हटलं जातं.
वाह!
तर त्या ती जी पोएट्री आहे ती आंबोरेंच्या चित्रात मला पहिल्यापासूनच ती लय, आणखीन तो ताल, आणखीन तो सगळा माहोल, ती सगळे निसर्ग आणि निसर्ग आणि मानवाला एकरूप करण्याचं त्यांचं जे सा साधन.
हां, हां. हं, हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हं, हम्म.
त्यानंतर सगळ्या पंचमहाभूतांवर त्यांचं प्रेम असलेलं दिसतं.
हां, हां, हां.
म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे सगळं त्याच्यामध्ये आलं.
हां, हां, हां.
वारासुद्धा त्यांच्या चित्रामध्ये नाही असं म्हणू शकत नाही, तो दिसतो आपल्याला चांगल्या बारकाईनं तुम्ही बघितलं, इतकी त्यांच्यामध्ये त्या रेखाटनामध्ये सामर्थ्य होतं असं मला जाणवलं.
<laughs> हो, बरोबर, बरोबर, बरोबर. हम्म, हम्म. हां, हां.
आणि ती चित्र फार लयकारी घेऊन आली होती, म्हणजे फारच लयीत असायची आणि सगळ्यांना आवडतील अशा तऱ्हेचे ते विषय होते.
हां, हां. हां, हां. हां, हां. हम्म, हम्म.
म्हणजे प्राणी काढले तरीसुद्धा ते असे जिवंत झाल्यासारखे वाटतील तुम्हाला, त्यांची बसण्याची शैली, झोपण्याची शैली, असे सगळे निरनिराळे विषय त्यांच्या
<laughs> हां, हां, हां. हम्म. हां, हां. हम्म.
रेखाटनांमधून येत होते. ती होती मुख्य म्हणजे त्या लाईनमध्ये फार शक्ती होती.
बरोबर. हम्म. तुम्ही सर अंभोरे सर असतील किंवा इतर पण जे चित्रकार होते त्यांची चित्र त्या साहित्याला स्पष्टीकरणासाठी, म्हणजे ते साहित्य स्पष्ट व्हावं अजून किंवा ती कविता स्पष्ट व्हावी वाचकाला, त्यासाठी वापरत होतात की एक अजून आशय गूढ व्हावा किंवा तो आशय अजून मूर्त स्वरूपात समोरच्यापर्यंत पोहोचावा, नेमकं कुठला कुठला अर्थ तुम्ही?
हो, हां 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 होय, हो हो. नाही, आशय उंचावणे हा त्यातला एक भाग होताच. आणि पुन्हा रेंडरिंग म्हणता येईल ना ज्याला, की त्या कलेतनं जे काही पुढे जायला हवी, त्यांचे स्ट्रोक्स, त्यांचं नुसती फिगरेटिव्ह अशी ती नको होती, नुसती इलस्ट्रेशन्स नको होती, आणि ती सिम्बॉलिक झाली तर ती यायला हवी होती.
हम्म. हां. हम्म, हम्म. म्हणजे फक्त इलस्ट्रेशन नकोय. बरोबर. हां. बरोबर.
तर तशी यांची चित्र व्हायला लागली नंतर.
हां, हां. म्हणजे तुम्ही बराच काळ एक सोबत काम करताय, तर बऱ्याचदा तुम्ही भेटले असताल, गप्पा होत असतील तुमच्या, काय विषय असतील नेमके तुमच्या गप्पा?
हो, होय, हो हो. <laughs> विषय साधारणतः समकालीन वाङ्मय, कादंबरीकार कोण आहे, कादंबरी कोण चांगले लिहितोय, कथा कोण चांगले लिहितोय, ललित कोण चांगले लिहितोय, आणि नवीन आलेली पुस्तकं, साहित्य, आणखीन माणसं विशेषतः त्यांचा प माणसांमध्ये उठबस जास्त होती माझ्यापेक्षाही, तर ते निरनिराळे किस्से सांगायचे मला, कुठे गेले की असं झालं, या समारंभात गेलो होतो तिथे अमुक असं बोलले, ते बोलले, असं तऱ्हेने.
हां, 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 हां. बरोबर. हां, हां. हां, हां. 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 हां, हां.
पण मग म्हणजे वादविवादाचे फारसे विषय नसायचेच त्याच्यामध्ये, ज्याला गप्पा म्हणतात, निखळ गप्पा, तसंच तो ते स्वरूप होतं.
हां. हां, हां. हां, हां. हां. ज्या काय म्हणतो त्याला आपण, एक साहित्याच्या आणि याच्या अंगाने ज्यावेळेस आपण एकमेकांना भेटतो आणि त्या ज्या पद्धतीने गप्पा होतात, जसं तुम्ही सांगितलं की एकदम निखळ गप्पा होतात, सगळ्या होतात.
हो, हां, हो हो हो, हां
मला आता ज्यावेळेस मी मुलाखत घेतोय तुमची, मला असा प्रश्न पडला की एक चाळीस वर्ष सोबत आपण बघतोय एखाद्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीने जर अशा माणसाची मुलाखत घेतली, म्हणजे समजा जर तुम्ही सरांची मुलाखत घेतली, जर ठरवलं आपण असं काही, तर तुम्ही काय विचाराल बरं सरांना?
हां हां, हो हो, हां हां हां, हो, माझ्यासाठी इलस्ट्रेशन्स कराल का असं विचारा.
<laughs> <chuckles> नाही म्हणजे
पहिला प्रश्न म्हणजे ती माझी खूप इच्छा आहे, आंतरिक इच्छा आहे अगदी खूप आतली.
हां, हां. हां, हां. हां, हां.
त्यांनी कधी तसा आमचा म्हणजे योग आला नाही असं म्हणता येईल आपल्याला.
हां, हां. हां, हां.
पण त्यांना इलस्ट्रेशन्स देता आली तर मला आवडेल ते.
हां, हां. हं, हं.
आणि त्यांच्याबरोबर काही प्रवास करता आला तर <laughs> तशी पण इच्छा आहे.
<chuckles> ओके.
हां, कारण हा कॉमन धागा आहे.
हां, हां.
मी पण प्रवास खूप केलेला आहे, हिंडलेलो आहे, त्याच्यावरती लेखनही केले, ते त्यांनी वाचलेलं पण आहे आणि तेही बरेच हिंडणारे आहेत, त्यातनं काही शोधणारे आहेत.
हां, हां. हां, हां. हं. हं, हं. हं, हं, हं. हां, हां. हं, हं.
लेखकांच्या भेटी, साहित्याविषयीचं त्यांचं प्रेम, हे दोन्ही जेव्हा असेल, चित्रकाराकडे साहित्याचं जर अंग असेल तर ते व्यक्तिमत्व अधिक गाढ होतं आणि जास्ती उमलून येतं असं मला वाटतं.
हं. हां, हां. हं, हं. बरोबर. हं.
चित्रकार श्रीधर अंभोरे.
अ, सर अ, एक चित्रकार आणि एक माणूस काय सांगाल याच्याविषयी?
हां हां, अगदी विनयशील साधा मनुष्य, केव्हाही गप्पा कराव्यात, केव्हाही त्यांनी यावं.
हं. हं, हं.
आले की बरोबर एखादा मित्र असतो, त्याच्यामुळे आणखीन त्याला संवादाला आणखी मजा येते.
<chuckles> हां, हां, हां. हं, हं. हं, हं, हं.
आता परवा गोवर्धन यांना घेऊन आले होते.
हां, हां.
गोवर्धन यांचा माझा चांगला परिचय होता, पण मधली तीस एक वर्ष आम्ही भेटलो नव्हतो.
हां. बापरे!
तो योग त्यांच्यामुळे आला, असं ते काहीतरी त्यांच्यापाशी आहे.
<chuckles> हं, हं. हं, हं.
आणि मग एकदम म्हणजे गोवर्धन हे जे तीस वर्षापूर्वी हरवल्यासारखे झाले होते ते एकदम माझ्या हंसच्या कव्हरवर आले.
हां. <chuckles> अरे बापरे!
म्हणजे इतका संबंध तो जुळून आला पुन्हा.
<chuckles> हं, हं. हं, हं.
असं त्यांच्याकडे काही काही आहे.
हं, हं.
आणि गप्पा अगदी मनमुराद गप्पांची हौस त्यांनाही हौस, भेटलेले असतात त्यांना माणसं, त्यांचे स्वभाव, त्यांचे साहित्याविषयी असं ते चांगलं बोलतात.
हं, हं, हं. हं, हं. हां. बरोबर. हं.
म्हणजे आता साहित्याची जाण चांगली आहे मुख्य म्हणजे.
हो, वाचन खूप आहे म्हणजे जे अ, चित्रकारांना खूप गरजेचं असतं ती आणि त्यांचे चित्र सगळे साहित्यात असल्यामुळं त्यांना ते वाचावं पण लागतं बऱ्याचशा गोष्टी.
हा, वाचन खूप आहे. हो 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 हां हो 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 वाचन. आणि गर्व हा मान्यता बिलकुल त्यांना शिवलेला नाही आहे.
बरोबर.
अगदी सगळ्यांचं कौतुक असतं त्यांना आणि नवीन वाचलं जातं, त्याची चर्चा करतात.
हां.
काय आवडलं तर अंकातलं काही आवडलं तर मुद्दाम सांगतात,
हां, हां. हां, बरोबर.
पत्र पाठवतात.
<chuckles>
त्यामुळे तो संवाद जास्त जिवंत होतो असं होतं एकंदरीत.
हां, हां. हां, हां. हं.
संबंध ठेवावे तसा, संबंध वाढवावे तसा, जिव्हाळ्याचा आमचा म्हणजे.
<chuckles> बरोबर.
आणि कामाच्या माध्यमातून आपण नेहमी भेटतच असतो, मग फोनवरनं काही संभाषण होतं, त्याच्यामुळे सुद्धा ऊर्जा मिळत राहते सारखी.
हां, हां. हां. हं, हं. हं, हं.
त्यांची चित्र पाहिली की ऊर्जा मिळते मला कामाला.
हं, हं. <chuckles>
दिवाळी अंकाला थोडासा हुरूप येतो.
हां.
आता वय बरंच आहे माझं.
<chuckles> आ- आत्ता सर अ, म्हणजे आत्ताच ज्यावेळेस तुम्ही हंस छापता, आज पण दिवाळी अंक येतो, आजचे चित्रकार आणि श्रीधर अंभोरे काय फरक वाटतो तुम्हाला नेमका?
<laughs> हा हो हा, आता ही म्हणजे अशी रेखाटनं कोणी फारशी करत नाही. स्केचिंग ज्याला म्हणतात ना ते जवळजवळ बंदच झालंय.
हां, हां.
म्हणजे आणि ही यांची जी कला आहे ना ही अशी पुस्तकातून किंवा कुठल्या आर्ट स्कूलमध्ये जाऊन शिकवता येणारी कला नाही आहे.
हं, हं. नाही, बरोबर.
ही आप त्या कलेच्या प्रेमात पडल्याशिवाय ते येणार नाही.
बरोबर. हं, हं.
म्हणजे ते विषय त्यांच्याकडे, ते त्या विषयामध्ये सौंदर्य आहे हे त्या कलावंताला आधी अभिप्रेत होणं आणि नंतर ते कागदावर उमटणं, ही जी प्रोसेस आहे याच्यामध्ये खूप कमी पडतात हल्लीची.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
तर पण माझ्याकडे म्हणजे येऊच शक आलीच नाही.
हां.
जशी साळुंके वगैरे एखाद दुसरा कोणी सोडला तर जास्त कोणी अर्थात ते काढून तशी छापणारे नाहीत ना.
हां, हां, हां. हं, हं, हं. छापणारही नाहीत. बरोबर.
असं आहे की एक दोन तीन माणसं संपादक कोणी छापणारे असतील तेवढ्यावर ते चालणार नाही ते, आणि सगळे देऊ शकत नाहीत, त्यांना खर्चही परवडत नाही तो, असंही असेल काही.
हं, हं. नाही चालणार. बरोबर. हं, हं. बरोबर.
त्यावर प्रेम करणारा त्यांच्या घेत आहेत का ते?
हां.
हां, तर ते जे विषय आहेत ना त्यांचे, ते आधुनिक स्त्रिया, आधुनिक शहरीकरण झालेलं सगळं जीवन हे येत नाही बघा त्यांच्या.
हो, हो. घेतो, घेतो. हं, हं. हं. हं, हं. हे नाही मिळत. बरोबर.
त्यांना खेड्याचा विशेष लोभ असावा, कारण ती त्या तऱ्हेचे विषय, लहान मूल आणि आई हे असे तऱ्हेचे विषय घेतले तरी ते राजस्थानी असतील किंवा आपल्या मराठवाड्यातले असतील, त्या खेड्यापाड्यातल्या स्त्रिया यांच्यावरती त्यांचं जास्त जीव जडलेला दिसतो.
हां, हां. हं, हं, हं. हां, हां. बरोबर. हं, हं. हं, हं. हां, हां. हो, हो. हं, हं, हं. हो, हो.
म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण आहे ते.
हां, शेतकरी वर्ग असेल किंवा ग्रामीण भाग जो असेल जास्तीत जास्त कामगार तिथले.
शेतकरी वर्ग आहे, ग्रामीण भाग म्हणजे मग पशुपक्षी आहेत, त्याच्या झाडं, झाडांमध्ये तर त्यांचा जीव इतका अगदी गुंतलेला आहे, फार खूप गुंतलेला आहे.
हं. हं, हं. <chuckles> की बाभळींची जी झाडं असतील किंवा खोडं असतील फक्त, तर त्यामध्ये खूप सारं काम केलं त्यांनी.
हो, खूप सारं काम केलं.
बरोबर.
आणि नुसती झाडं म्हटली तर नुसत्या झाडांचं एक चित्र होऊ शकेल, पुस्तक होऊ शकेल, इतका विषय मोठा आहे तो त्यांचा.
काही अ हो, खूप, खूप सारे चित्र आहेत त्यांचे. ते खास करून सांगतात, की माझे गुरु जर मला कोणी विचारलं तर मी बाभळाचं झाड सांगतो.
हो हो हो, बाबळीचं झाड होते आणि त्याच्यावरचे पक्षी अमुक तमुक, त्याचे कॉम्पोजिशन मुख्य म्हणजे त्यांचं कॉम्पोजिशन जे आहेत ना ते चांगलं असल्याशिवाय ते चित्र प्रेक्षणीय होतच नाही कधी.
<chuckles> की हो. कंपोझिशन खूप छान होतं. हं, हं. हां, हां. हो, बरोबर.
तर ते त्यांच्या हातखंड आहे त्यांचा, कुठे काढली सही कुठे ठेवावी याचं सुद्धा बरोबर ज्ञान असावं लागतं, नाही तर ते बेडब होतं चित्र.
हां, हां. हो. <chuckles> बरोबर. हं, हं. हां, बरोबर.
हां
एखादं चित्र सर काही आठवतं तुम्हाला असं की जे आज पण डोळ्यासमोर येतं?
हां चित्र म्हणजे याचे झाडाचे विशेषतः तुटलेले भाग म्हणजे ओंडके, आणि ओंडकाला क्वचित पाणी पडून कुठेतरी अंकुर आलेले, अशा तऱ्हेचं काही काही चित्र त्यांची आहेत, ती मला खूप आवडतात.
हां, हां. हां. हां, अंकुर फुटलाय. हं, हं. हां, हां, हां.
आणि आई आणि मुलं हे अनेकदा आलेलं आहे त्यांच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं, तर ती सगळीच चित्र फार सुंदर आहेत.
हां, हां. हां. हां, हां.
हा मला आवडता विषय आहे त्यांचा. म्हणजे त्यांचा निसर्गावर पण प्रेम आहे आणि माणसांवरही प्रेम आहे.
हां, हां. हां.
की ह्या लोकांची जे रेखाटनं करतायत रेग्युलरली, त्या रेखाटनांशिवाय हंस म्हणजे आता मला बघवणार नाही, आणि ते हंसचे माझे प्राण आहेत असं म्हटलं तरी चालेल.
हां. <chuckles> क्या बात.
इतकी ती रेखाटनं एकजीव झालेली आहेत त्या साहित्याशी.
वा. हम्म, हम्म. वा.
हे साहित्य आणि ते असं वेगळे काढता येत नाही, इतका तो महत्त्वाचा भाग आहे त्यांच्या.
बरोबर. आणि सर म्हणजे आता जे चित्रकार चित्र करतायत ते तर आहेतच, पण आमच्यासारखे जे विद्यार्थी आहेत ना ते सुद्धा हंसवर इतकं प्रेम करतात त्यामुळं खास करून, कारण की आम्हाला कुणीतरी एक विशेष प्लॅटफॉर्म करून दिला आणि आम्हाला बघ पाहायला मिळतं सर की आज चित्रकला आणि साहित्यात जे एक मिक्सचर हंसमध्ये पाहायला मिळतं ते कुठंच नाही मिळत.
होय होय हो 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 होय हो होय हो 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 होय.
तर त्यामुळं
मी मगाशी म्हटलं ना, ते एन्काउंटरचा अंक माझ्याकडे आला नसता माझ्या पाहण्यात तरी देखील मी ती चित्र छापलीच असती.
हां. बरोबर.
पण त्या अंकामुळे काय झालं की मला एकदम बूस्ट मिळाला की हे असं हे नवीन आहे आणि हे मराठीमध्ये आपण सुरू केलं तर त्याला चांगला वाचक वर्ग मिळेल, प्रेक्षक वर्ग मिळेल, आणि ते हळूहळू झालं मग ते स्थिर.
हां. हो. करूया. बरोबर. हम्म. बरोबर.
म्हणजे ते वैशिष्ट्य असल्यामुळे काही चि चित्रांचे जे नादी लोक आहेत ते बघतात, ते मुद्दाम त्या चित्रांसाठी तो अंक बघतात.
हम्म. <chuckles> हं. बरोबर. हम्म. बरोबर.
म्हणजे या वर्षीचं म्हटलं ना तुम्हाला वीस एक चित्र मी दिली असतील, आणि काही जर थोडे अर्ध कच्चे अशा तऱ्हेचे असतात तर पा पाठवण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. बरं. हां, हां. हम्म.
सगळ्यांचीच मी देऊ शकत नाही, तरी पण सात आठ चित्रकार यंदा आलेले आहेत अंकामध्ये.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. नाही म्हणजे म- मला तर वैयक्तिक असं वाटतं सर, ज्यावेळेस अंकांमध्ये चित्र असतात, पुस्तकांमध्ये चित्र असतात ना, तर तुम्ही त्या चित्रांना एक गॅलरी उपलब्ध करता, तिथं प्रदर्शन भरवता तुम्ही चित्रांचं, तर ते एक खूप छान परंपरा आहे चित्र आणि साहित्याचं जे एकजूट किंवा कविता आणि साहित्य असेल तर त्याची खूप छान परंपरा आहे आणि ती अशीच जोपासली जावी.
हो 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 चांगली बरोबर. होय होय हो हो thank you, thank you very much.
त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही मुलाखतीसाठी वेळ दिला.
हो thank you, thank you.
खूप खूप thank you sir.